प्रत्येक राजकीय अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
काँग्रेसमधून बाहेर पडल्यानंतर शरद पवार यांनी 25 वर्षापूर्वी राष्ट्रवादी पक्षाची स्थापना केली. केवळ स्थापना केली नाही तर महाराष्ट्राच्या तळागाळापर्यंत हा पक्ष नेऊन ठेवला. त्यांच्याच आशीर्वादाने त्यांचे पुतणे अजित पवार राजकारणात सक्रिय सहभागी झाले. शरद पवारांनंतर अजित पवार हेच नाव अख्ख्या महाराष्ट्रानं जपलं. पण जे शिवसेनेसोबत झालंय तेच राष्ट्रवादीसोबत पुन्हा एकदा होताना सगळा महाराष्ट्र पाहतोय. पण हार मानणारे शरद पवार कसले, त्यांना राजकारणाचा काना आणि कोपरा माहिती आहे, त्यांची सगळी कांगोरे त्यांना माहिती आहे, न्यायालयीन प्रक्रिया हे सगळं माहिती आहे. त्यामुळे अर्थातच ते न्यायालयात कसं तोंड देतील याकडे सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष लागलंय, किंबहुना देशाचं लक्ष लागलंय. न्यायालयात हा निर्णय शरद पवार यांच्याच बाजूने लागू शकतो अशी एक चर्चा आहे. खरंच काय होऊ शकतं सर्वोच्च न्यायालयात आणि पवार साहेब काय खेळी खेळू शकतात पाहूया. नमस्कार, मी सूरजकुमार उषाबाई सुधाकर, आपण पाहत आहात Maharashtra Bhumi. 6 महिन्यात 10 सुनावण्या घेऊन केंद्रीय निवडणूक आयोगाने उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली पक्ष हीच खरी राष्ट्रवादी असल्याचं निकाल दिला. पक्षाचे घड्याळ हे निवडणूक चिन्हही वापरण्याची परवानगी दादा गटाला मिळाली. लोकप्रतिनिधींचे बहुमत हाच अंतिम निकष मानून जशी शिंदेकडे शिवसेना दिली गेली त्याच आधारावर राष्ट्रवादीचाही निर्णय घेण्यात आलाय. आता शरद पवार यांना नवीन पक्ष व नवीन चिन्ह द्यावं लागणार आहे. त्यासाठी त्यांना आजचाच वेळ म्हणजे 24 तासाचा वेळ दिला गेलाय. लोकशाही पद्धतीने पक्षात निवडणूक झाल्या नाही, थेट नियुक्त्या झाल्यात हा दादांचा आक्षेप ग्राह्य धरला गेला. कार्यकारिणीने अध्यक्षपदी केलेली अजितदादांची निवड वैध ठरवली गेली. आता अजितदादांकडे महाराष्ट्रातील 41, नागालँडमधील 7, लोकसभेतील 2 खासदार यांचे बहुमत असल्यामुळे हा निष्कर्ष काढण्यात आला. शरद पवारांना 24 तासाच्या आत नवीन पक्षाचे नाव व चिन्ह असे 3-3 पर्याय द्यावे लागणार आहेत. यापैकी एकाची निवड आयोग करेल. आता यामध्ये शिवसेनासारखे राष्ट्रवादी सोबत होत असले तरी शिवसेनेचे संस्थापक बाळासाहेब ठाकरे आज जिवंत नाहीत. पण राष्ट्रवादीचे संस्थापक ज्यांनी हा पक्ष सुरू केला, ज्यांनी या पक्षाची स्थापना केली, हे शरद पवार आजही आपल्यामध्ये आहेत. त्यामुळे हा सगळा गेम पलटू शकतो. त्यामुळे त्यांचं मत सर्वोच्च न्यायालयात अंतिम समजल्या जाऊ शकतं. कारण पक्षाची घटना कोणीही कधीही कशीही बदलली तरी पक्षाचे अध्यक्ष म्हणून शरद पवार यांच्याकडे काही अंतिम अधिकार असणारच. यामध्ये मनसेचे एक उदाहरण आपण पाहू शकतो. जेव्हा राज ठाकरे बाहेर पडले तेव्हा बाळासाहेब होते. अर्थात पक्ष फोडायचा की नवीन करायचा ही पसंती राज ठाकरे यांच्याकडे होती आणि त्यांनी स्वतःचा पक्ष सुरू केला.
पण जर त्यांना पक्ष विभक्त केला असता तर बाळासाहेब असल्यामुळे ते शक्य झाले नसते. अर्थात हा आपला एक तर्क आहे. एकूणच सगळ्या गोष्टी तपासल्या तर निश्चितच सर्वोच्च न्यायालयात शरद पवार गटाचे वर्चस्व स्वीकारता येऊ शकते. यामागे दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा येतो की ज्या ठरावात शरद पवार अध्यक्षपदाची धुरा पुन्हा स्वीकारली गेली त्या पत्रात अजित पवार व त्यांच्या गटातील नेत्यांच्या सह्या आहेत. हा एक महत्त्वाचा फॅक्टर न्यायालयात तपासला जाऊ शकतो. राज्यसभेच्या दृष्टिकोनातून हा निर्णय अतिशय महत्त्वाचा ठरू शकतो. मात्र त्याहीपेक्षा लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने शरद पवार अगोदरच यावर तोडगा काढतील, जर न्यायालयात विरोधी बाजूने वेळ काढूपणा केला नाही तर. लोकसभा निवडणुकीच्या अगोदर शरद पवार यांच्या हातात पुन्हा एकदा पक्ष आणि पक्षाचे चिन्ह येऊ शकतं. जर शिवसेनेसारखाच निर्णय प्रलंबित ठेवला गेला तर शरद पवार हे सध्यापुरते तरी निवडणूक आयोगाच्या निर्णयावर स्थगिती आणू शकतील. अर्थात शरद पवार यांना येणाऱ्या निवडणुकीत बाजी मारता आली तर साहजिकच बहुमत देखील शरद पवार यांच्या बाजूला येईल. एकंदरीतच विचार केला तर शरद पवार ही लढाई सहजासहजी हरणार नाहीत असंच दिसून येत आहे. आपल्याला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा.